भारतातील प्रत्येक घरात लसूणीचा वापर होतो आणि या लसणाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत हे सर्वांना माहीत आहे. त्याचा आपल्या हृदयासाठी काय फायदा आहे ते जाणून घेऊया. लसणामध्ये Allicin नावाचा एक पदार्थ असतो, तो आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत करतो. हेल्थ एक्सपर्टनुसार लसूण आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करते. लसणीचे सेवन केल्याने रक्ताभिसरण चांगले होते आणि लसूण दाहक विरोधी एजंट म्हणून काम करते. लसूणीमुळे हृदयाचा धोका आणि वजन कमी करण्यास मदत होते. लसूणमुळे रक्त पातळ होते. हो, लसूण एक नैसर्गिक रक्त पातळ करणारा पदार्थ आहे. तो आपल्या शरीरातील रक्त सुरळीत करतो. लसूणीतील Allicin हे घटक आपले रक्त पातळ करण्यास मदत करते. आपल्या आहारात लसणीचा वापर केल्याने आपल्याला ब्लड प्रेशर कमी करण्यास देखील मदत होते. लसूण कशा प्रकारे घ्यावी? आपल्या रोजच्या आहारात लसूण आपल्या कट करून लहान तुकडे करून खाल्ल्याने त्याचा जास्त उपयोग होतो. आणि रिकाम्या पोटी कधीही लसूण खाऊ नये आणि कधीही लसूण खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जर छातीत जळजळ गॅस्ट्रिक असेल तर लसणा लसूण खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.